शुभरात्री युट्यूब फॅमिली. पिढी चल मम्मा खायला. हे बघा, माल पॅकिंगचा आहे, पॅकिंग करते मालाची. भेटू. मला लाडक्या बहिणीचे पैसे आले, मुख्यमंत्र्यांचे पैसे आले मला, ते पण एकदम साडेचार हजार रुपये आले मला. माझा उपवास आहे बघा. आमटी भात बनवलाय सर्वांसाठी आणि या दोघींचं भात आहे. मी पैसे ठेवले तिकडे. आईमुळे मला झोप नाही आली. हे बघा, मला साडेचार हजार रुपये भेटले, भेटले नाही म्हणजे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीणचे मला साडेचार हजार रुपये आले. कारण काय, पहिले दीड हजार आले, नंतर काही लोकांना ती काही लेडीज लोकांना तीन हजार रुपये आले, पण आमचे सर्वांचे आता तिसरा हप्ता आला आहे, साडेचार हजाराचा आला आहे. खरंच खूप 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 छान वाटतं आहे. आणि बाबा, मतदानाच्या वेळी ज्यांनी आपल्याला आपल्या भावाने आपल्याला पैसे पाठवलेत त्यांनाच प्लीज मदत करा. मदत करा म्हणजे त्यांनाच वोटिंग द्या, बाकी ऐरागेरांना कोणाला वोटिंग करू नका. ज्याची खावावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी, है ना स्वीटी? हे बघ पैसे आले बाबू, मम्मीला पैसे आले. घे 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 पैसे घे. दुकानात जाऊन बघा पैसे काय असतात ह्या लोकांना समजत नाही. घे बाबू पैसे घे, जो मम्मा मानायला जा, पैसे घे पैसे पकड लवकर. तुला मम्मा पाहिजे ना, मग ह्या पैशाने मम्मा भेटतो माहिती आहे तुला. म्हणून म्हणते याला म्हणतात निस्वार्थ प्रेम. म्हणून म्हणते प्रेमा प्राण्यांना पैशाची ओढ नसते बघा, है ना. पैसे काय असतात आमच्या शूटीला माहितीच नाहीत. ठीक आहे पैसे तुला. माझ्या आईची आठवण खूप येते मला, खूप येते. रात्रभर डोळ्याला डोळा नाही लागला. एक खा का का पैसे का पैसे का बघा खरंच. म्हणून वोटिंगच्या वेळी आपण सर्व बहिणींनी मिळून आपल्या लाडक्या भावाला वोटिंग करायची. आणि एक ख चांगली एक चांगली गोष्ट आहे त्याच्यामध्ये, मी इथे पैसे ठेवलेत. एक चांगली गोष्ट आहे त्याच्यामध्ये, कारण का खरंच आज माझे भाऊ चांगले आहेत. माझे भाऊ खूप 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 चांगले आहेत दोघे पण. मला तर मदत करतात कधी पण ते. पण खरंच सांगू, ज्या लेडीज लोकांचे आज भाऊ बहिणींना मदत नाही करत आहेत त्यांच्यासाठी ही योजना खरंच खूप चांगली आहे. धन्यवाद यूट्यूब फॅमिली. चला बाय बाय टाटा. मी माझे दोन शब्द बोलून संपवते आणि आपल्या लाडक्या भावांना मदत करा प्लीज आणि त्यांना सपोर्ट करा. बघा मी कामाला बसले, बारा पॅकेट बनवलं तर एक रुपया भेटणार, तरी पण मी हे काम करते. चला बाय बाय टाटा आणि शुभरात्री.